स्वामी समर्थ परब्रह्म ग्रंथाचा भाग एकशे चौतीस. त्या दोघांचा नाच पाहून स्वामी समर्थ सुद्धा आनंदित झाले होते. सुंदराबाई मात्र नाराज नाराज होती. तिला ते दोघे बोडकीचं काय काम असे म्हणत होते ते अजिबात आवडत नव्हते. दोघे जण स्वामीजवळ येऊन पुन्हा वंदन करून त्यांच्या चरणाजवळ बसून राहिले. स्वामी तेव्हा चोळप्पाला म्हणाले होते, चोळप्पा, म्यानबा आता आपल्याला प्रवचन ऐकवणार आहे. म्यानबा आणि प्रवचन? अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या होत्या. काही जण मनोमन हसले देखील होते. स्वामी कधी कधी थट्टा करायचे लहर येते, ते अगदी एक जण म्हणाला होता. बाळाप्पाच्या मनात गोंधळ निर्माण झाला होता. स्वामींनी मानब्याला प्रवचन करायला का सांगितले असावे हे त्यांच्याही लक्षात आले नव्हते. म्यानबा अर्थात विद्वान नव्हता, मग तो प्रवचन कसे करणार? पण प्रत्यक्ष परब्रह्माचा वरदहस्त असेल तर काय अशक्य आहे? मानब्या एखाद्या विद्वानासारखा बोलू लागला होता. मधूनच तो शाब्दिक कोटीही करीत होता आणि सर्वांना हसवतही होता. प्रवचनाच्या अखेरीस नाम नाम महात्म्याचे वर्णन करताना तो म्हणाला, जपता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ टळती सारे अनर्थ, आणि जीवनाचा उलगडतो नव्याने अर्थ. भाविक मंडळी मांडव्याचं कौतुक करीत निघून गेले होते. बाळब्या मात्र साक्षात्कार झाल्यापासून झाल्याप्रमाणे बसून राहिला होता. स्वामींनी म्यानबाला प्रवचन करायला का सांगितले हे त्याच्या लक्षात आले नव्हते. म्यानबाचं प्रवचन त्याला दिशा दाखवली होती. स्वामींनी म्यानबाच्या तोंडून चोळाप्पाला सांगितले होते की इतर कोणाचे जप न करता स्वामी समर्थांचे जप कर. दुसऱ्या दिवशी शिवबाई जेव्हा जागी झाली होती तेव्हा तिथे बाळाप्पाचे दीर्घगंभीर आवाज घुमत होता. वातावरणात झालेला बदल शिवबाईचे चटकन लक्षात आला होता. त्या मंत्रजपाच्या सामर्थ्याने स्वामींच्या आसपासचे निर्जीव वस्तू देखील सजीव झाले आहेत असे शिवबाईला वाटत होते. न न राहून तिने अखेर स्वामींना विचारले होते, स्वामी, आज बाळाप्पा काय करीत आहे? स्वामी समर्थ मंद हसले होते. बाळाप्पा आज कांबळी विणत आहे, ते उद्गारले होते. पुन्हा त्या उत्तराने शिवबाई गोंधळ झाला होता. पण बाळाप्पाच्या मनातील गोंधळ मात्र पूर्णपणे नाहीसा झाला होता. तरठाचा उपयोग होत नाही, परंतु कांबळी अधिक उपयोगात आणली जातात हे ते जाणून होते. बाळाप्पाला आता सारे काही स्पष्ट झाले होते. यापुढे तो सदा सर्वकाळ भक्ती स्वामींच्याच नामाच्या जपात जप करत होता. यानंतरची कथा पुढील भागात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.